नमस्कार मैत्रिणींनो, Stylishwomenमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, खास प्रसंगी तयार झाल्यावर कोणत्या साडीवर कोणते मंगळसूत्र शोभून दिसते हे आपल्याला माहिती असायला हवे. साडीनुसार साडीच्या लुकला परफेक्ट लुक देईल असे मंगळसूत्र घातले तर साडीमध्ये सुंदर आणि आकर्षक दिसतो. सध्या आर्टिफिशियल मंगळसूत्रामध्येही भरपूर पॅटर्न पाहायला मिळतात. वेगवेगळ्या साडीवरती वेगवेगळे मंगळसूत्र खूपच आकर्षक दिसतात. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेले सुईधागा मंगळसूत्राचे डिझाईन्स पाहणार आहोत. सध्या असे ब्युटीफुल आणि लाईट वेट असणारे सुईधागा मंगळसूत्र खूपच ट्रेंडिंगमध्ये आहे. हे मंगळसूत्र सहा ग्रॅमपासून दहा ग्रॅम वजनापर्यंत तुम्ही बनवून घेऊ शकता. साडींप्रमाणे ड्रेसवरतीही असे मंगळसूत्र खूपच छान दिसतात. जर तुम्हाला लाईट वेट आणि फॅन्सी मंगळसूत्र हवे असेल तर तुम्ही असे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये भरपूर पॅटर्न तुम्हाला पाहायला मिळतात. वेगवेगळे मॉडर्न डिझाईनचे हे मंगळसूत्र डेली यूजसाठी अगदी परफेक्ट लुक देतील. अतिशय सुंदर असे पॅनेटमध्ये सुद्धा आणि फॅन्सी वाटीमध्ये हे मंगळसूत्र बनलेले आहेत. डेली यूजसाठी किंवा खास प्रसंगी साडीवरती असे ब्युटीफुल मंगळसूत्र घालू शकता. ह्या मंगळसूत्रामध्ये बोरमणी तसेच beautiful round pendant black beads with red beads असे कॉम्बिनेशन असलेले हे मंगळसूत्र फारच एलिगंट दिसते. ह्या मंगळसूत्राचे पॅन्डेंट हे युनिक आणि मॉडर्न डिझाईन्समध्ये आहेत. ड्रेसवरती किंवा साडीवरतीही असे मंगळसूत्र ट्राय केलात तर खूपच छान आणि आकर्षक दिसाल. I hope की तुम्हालासुद्धा हे ब्युटीफुल सुई धागा पॅटर्नचे मंगळसूत्र नक्कीच आवडले असेल. तर तुम्हीसुद्धा सोन्यामध्ये असे सेम डिझाईनचे मंगळसूत्र बनवून घेऊ शकता.